Welcome to Rashmi's Rasoi. पहिला पाऊस येऊन गेला की आपल्याला बाजारात उदवणीची गाबोळी भरलेली चिवणी भेटतात, तर ती चिवणी नक्की तुम्ही घ्या. आणि आज मी तुम्हाला ह्या चिवण्यांचं कालवण कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आमच्या आगरी कोळी पद्धतीचं उदवणीच्या चिवण्यांचं कालवण बनवण्यासाठी दहा ही चिवणी घेतलीत. सर्व अंड्या भरलेलीच चिवणी आहेत. तीन टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्यात, एक चमचा हळद, तीन चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला, नंतर वाटीभर वाटण घेतले, त्यासाठी सुकं खोबरं खिसून भाजून घेतले, लसणाच्या पाकळ्या आठ ते दहा आणि आल्याचा तुकडा पाणी न घालता हे असं वाटण तयार केलंय. लिंबा एवढी चिंच ही पाण्यात भिजत घातली आहे. गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी गाबोळीची चिवणी कशी ओळखायची ती दाखवते. एकतर ही उदवणीची चिवणी असा पिवळा कलर असतो थोडासा त्याला, म्हणजे गोल्डन कलर. आणि हे बघा ह्याचं पोट आहे ना असं खूप फुगलेलं असते. आता हे साफ कसं करायचं ते मी दाखवते तुम्हाला. हे बाजूचे सर्व काटे आपण काढून घेऊया. हे बघा ह्याचे सर्व फिन्स किंवा काटे आपण काढून घेतलेत. आणि जर हाताने ही उघडायची असतील तर तुम्हाला दाखवते. हे बघा असं हे हाताने ओपन करायचं डायरेक्ट आणि हे असं उघडून घ्यायचं, म्हणजे जास्त कातीची पण गरज नाही. आणि गाबोळी तुम्ही बघू शकता, ही घाण आहे पोटातली, ही मी खेचून अशी काढून घेते. आणि हे बघा अशाच पद्धतीने सर्व चिवणी मी साफ करून घेते. आणि जर तुम्हाला येत नसतील तर बाजारात ते साफ करून पण देतात. हे बघा चिवणी कापून स्वच्छ धुवून घेतली आहेत. आणि हे बघा अगदी लहान चिवणं होतं तरी त्याच्यात पण गाबोळी निघाली. तुम्ही बघू शकता सर्वच चिवणींमध्ये गाबोळी निघाली. आता कालवण बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हे पातेलं ठेवलंय, ह्याच्यात आपण तीन टेबलस्पून तेल घेणार आहोत. तेल गरम झालं की ह्यात आपण फोडणीला लसूण आणि ह्या मिरच्या ज्या दोन दोन तुकडे करून घेतलेल्या त्या घालणार आहोत. थोडं परतून घ्यायचंय लसूण आणि मिरची. परतून झालं की आपण ह्यात चमचाभर हळद, नंतर तीन चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला. हा मसाला नसेल तर लाल मिरची पावडर आणि एक अर्धा चमचा गरम मसाला तुम्ही ॲड करू शकता. आता मसाले तेलावर परतून झाले की आपण हे सुकं खोबऱ्याचं वाटण जे तयार करून घेतले ते ॲड करूया. जवळपास पाच टेबलस्पून एवढं हे वाटण आहे. वाटण पण छान मिक्स करून घ्यायचे. वाटण तेलात मिक्स करून झालं की आपण दोन ग्लास पाणी ॲड करणार आहोत. यात पाणी तुमच्या गरजेप्रमाणे तुम्ही यूज करू शकता. आता ही जी चिंच आपण भिजत घातलेली थोडीशी स्मॅश करूया हाताने. हे बघा आणि आता ही ॲड करणार आहे मी यात. नंतर एक एक करून ही आपण स्वच्छ धुतलेली चिवणी ॲड करूया. चिवणी ॲड केल्यानंतर ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करायचे. थोडं अलगद हातानेच ह्याला मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघितलं असेल मी पळी नाही वापरली आहे, हा कालताच यूज केलाय. आता ह्याला उकळी यायची आपण वाट बघणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या कालवणाला छान उकळी आली आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण देणार आहोत आणि लो टू मीडियम फ्लेमवर आठ ते दहा मिनिटांसाठी हे कालवण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. आठ ते दहा मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का कालवण आपलं रेडी झालंय आणि चिवण्या पण हे बघा व्यवस्थित शिजल्या गेल्यात. गॅसची फ्लेम मी हाय करते आता आणि कोथिंबीर ॲड करते ह्याच्यावर. एक छानशी उकळी आली का लगेचच गॅस बंद करून आपण हे चिवण्यांचं कालवण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. हे बघा छान उकळी आली. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते. तुम्ही बघू शकता सुंदर असं तयार झालेलं आपलं हे चिवण्यांचं कालवण आपण ह्या प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्हाला पण जर ह्या पावसात लवकरच जर ही चिवणी मिळाली तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे चिवण्यांचं कालवण घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे चिवण्यांचं कालवण कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या चिवण्यांचा कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.